आर्टिफिशिअल इंटेलिजन्स टूल्स म्हणजे AI tools कसे काम करतात? How do artificial intelligence AI tools work? ChatGPT, Meta, Gemini यांसारखी जनरेटिव्ह AI tools क्षणार्धात आपल्या प्रश्नांची उत्तरं शोधतात. पण कसे? या टूल्सना उत्तरं आधीच माहीत असतात की ते आपल्यासारखंच नेटवर शोधून मग सांगतात? चला, त्यांचं काम कसं चालतं ते समजून घेऊ. जनरेटिव्ह AIला प्रश्न कसे समजतात? समजा आपण AIला भारताची राजधानी कोणती असं विचारलं तर हा प्रश्न म्हणजे AIला दिलेलं इनपुट असतं, त्याला प्रॉम्प्ट म्हणतात. मग AI Bharat आणि राजधानी यांसारखे कीवर्ड्स ओळखून प्रश्न समजून घेण्याचा प्रयत्न करते. शिकण्यासाठी AIला पुस्तकं, वेबसाईट्स, लेख आणि आपला त्याच्याशी झालेला संवाद अशी माहिती किंवा डेटा दिला जातो. याला ट्रेनिंग डेटा म्हणतात. आपण विचारलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरं देण्यासाठी AI या डेटामधून पॅटर्न आणि भाषा समजून घेण्यास शिकते. हवामान किंवा ताज्या बातम्या अशा काही विषयांची माहिती मात्र इंटरनेटवरून घेतली जाते. त्यानंतर मिळत्या जुळत्या प्रश्नांचा पॅटर्न शोधून AI संभाव्य उत्तरं देते. उदाहरणार्थ, नवी दिल्ली ही भारताची राजधानी आहे, याला आउटपुट असे म्हणतात. प्रॉम्प्ट जितका स्पष्ट तेवढं अचूक उत्तर मिळू शकतं. चला, काही खराब आणि काही चांगल्या प्रॉम्प्टची उदाहरणं पाहून हे समजून घेऊ. समजा तुम्ही प्रॉम्प्ट दिला, मला एका प्रोजेक्टसाठी मदत हवी आहे. यामध्ये तुम्हाला कोणत्या प्रोजेक्टसाठी आणि प्रोजेक्टच्या कोणत्या भागात मदत हवी आहे हे काही स्पष्ट होतच नाही. त्यामुळे हा खराब प्रॉम्प्ट आहे. आता प्रॉम्प्टमध्ये सुधारणा करू. AIला सूचना देताना संदर्भ दिले तर ते अधिक चांगले आउटपुट म्हणजेच उत्तरं देते. खराब आणि चांगल्या प्रॉम्प्ट्सची आणखी काही उदाहरणे पाहू. चांगल्या आणि वाईट प्रॉम्प्टमुळे आउटपुटवर कसा परिणाम होतो हे या तक्त्याच्या मदतीने समजून घेऊ. माझा रेझ्युमे तयार करा हा खूप सामान्य प्रॉम्प्ट आहे, पण यात तुम्ही तुमचं शिक्षणाचं क्षेत्र आणि तुमच्या गरजा समाविष्ट केल्या तर AI रेझ्युमेसाठी व्यवस्थित रचना सुचवू शकते. आणि समजा तुम्हाला एखादं चित्र काढायचं असेल, उदाहरणार्थ घराचं चित्र, तर हे करताना जितके जास्त तपशील द्याल तितकं ते चित्र तुमच्या कल्पनेतील चित्राशी मिळतं जुळतं असू शकतं. प्रत्येक चांगल्या प्रॉम्प्टमध्ये असलेली समानता म्हणजे स्पष्ट, अर्थपूर्ण आणि संदर्भासह दिलेले इनपुट.
AIला प्रॉम्प्ट देण्याची योग्य पद्धत कोणती? तुम्हाला काय जाणून घ्यायचं आहे ते प्रथम ठरवा. मग स्पष्ट शब्दात आणि संदर्भ देऊन प्रॉम्प्ट तयार करा. उत्तर अपूर्ण वाटत असेल किंवा काही तपशील लक्षात घेतले गेले नसतील तर संपूर्ण प्रश्न पुन्हा विचारू नका. लक्षात ठेवा, जनरेटिव्ह AIला वारंवार एकच प्रॉम्प्ट दिला तर प्रत्येक वेळी मिळणारं उत्तर थोडं वेगवेगळं असू शकतं, कारण त्याची रचनाच तशी असते. AIने सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीवर आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. मिळालेली प्रत्येक माहिती तपासून घ्या. AIचे काम कसे चालते ते तुम्ही पाहिलं, तसंच अचूक आणि योग्य उत्तरं मिळवण्यासाठी स्पष्ट, विचारपूर्वक लिहिलेले प्रॉम्प्ट किती महत्त्वाचे आहेत तेही तुम्ही पाहिलं. आता या कौशल्याचा प्रत्यक्ष वापर करा. कल्पना करा की तुम्ही जूट बॅगचा एक छोटासा व्यवसाय सुरू केला आहे. तुम्हाला तुमच्या उत्पादनाच्या जाहिरातीसाठी एक पत्रक तयार करायचं आहे. तर तुम्ही AIला काय प्रॉम्प्ट द्याल? लक्षात ठेवा हं, जितके स्पष्ट आणि चांगले प्रॉम्प्ट तितके चांगले उत्तर.